नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये रिंकू राजगुरू सध्या आषाढी वारीमध्ये सहभागी झालेली आहे आणि वारीतील फोटो तिचे व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. रिंकू राजगुरू सध्या पारंपरिक साज करून नऊवारी साडी घालून वारीमध्ये सहभागी झालेली आहे. यावेळी तिने वारकऱ्यांसोबत भजनही गायलेले आहे आणि त्यासोबत फुगडीही खेळलेले आहे आणि ते फोटो आता सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. वैष्णवाचा अपार भक्तीचा सोहळा, गळ्यात तुळशीची माळा आणि मुखी विठ्ठलाचं नाव, असं दृश्य म्हणजे वारी. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आहे. या वारीमध्ये ईश्वर प्रेमाची विलक्षण अनुभूती होते. नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट या चित्रपटात आर्चीची भूमिका साकारून घराघरात पोचलेली अभिनेत्री रिंकू राजगुरू नुकतीच आषाढी वारीमध्ये सहभागी झाली. रिंकूचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. वारीत सहभागी होऊन रिंकूने श्रद्धेने पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलंय. यावेळी ती वारीसोबत भजन गायनातही सहभागी झाली. वारकऱ्यांसोबत वारीत सहभागी होऊन रिंकूने श्रद्धेने पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलं. यावेळी ती वारकऱ्यांसोबत भजन गायनातही सहभागी झाली. वारकऱ्यांसोबत रिंकूने फुगडीही खेळली. वारीचा एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव तिने घेतलाय. पारंपरिक पोशाखात भक्तिभावाच्या वातावरणात रिंकूचा हा सहभाग सर्वांना भावला. ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. हा अनुभव रिंकू राजगुरूने घेतलाय. हरिनामाचा गजर करत दर्शनासाठी आतुरलेले वारकरी आणि लाखोच्या संख्येने होणाऱ्या टाळ मृदुंगाचा नाद अशा भक्तिमय वातावरणात गेले कित्येक वर्ष पंढरपुराची वारी अविरतपणे सुरू आहे. सर्वसामान्य वारकऱ्यांसोबत सेलिब्रिटीही या वारीत सहभागी होतात. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी वारीच्या माध्यमातून लाखो वारकरी राज्यभरातून जातात. वारकऱ्यांसाठी ही वारी म्हणजे जणू एक उत्सवच असतो. विठ्ठलप्रती मनोभावे केलेले उपासना असते. नाचत गाजत खेळत हे वारकरी दिंडीत सहभागी होतात.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.